हॅलो नमस्कार, मी आज अंड्याची बुर्जी बनवणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी 2 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तुम्ही तेल कमी जास्ती करू शकता तुमच्या तुमच्या आवडीनुसार. कसं तेल जरा जास्ती असलं ना बुर्जी चवीला चांगली लागते, एकच नंबर खायला. हे बघा, आता कांदा टाकून घेते. तेल पण गरम झालं, बघू शकता. तुमच्याकडे जाड बुडाची लोखंडाची कढई असली तर तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडं जाड बुडाची कढई नाही म्हणून मी तव्यामध्ये करते, तवा जाड आहे. असं याला परतून घ्यायचं चांगलं, खालीवर चांगलं लालसर होईपर्यंत कांदा परतायचा. त्या भांड्यामध्ये केल्यावर कसं आहे, चवीला चांगली लागत नाही. हे जितकी लोखंडाच्या भांड्यामध्ये केल्यावर चांगली लागते, चवीला खमंग लागते, तेवढंच त्या दुसऱ्या भांड्यामध्ये लागत नाही. स्टीलचं म्हणा किंवा जर्मनचं भांडं म्हणा, त्याच्यामध्ये नाही लागत. ह्याच्यात कसं लोह असतं, त्याच्यामुळं ह्याच्यात प्रत्येक जेवण चांगलंच असतं शरीरासाठी. म्हणून मी जाड बुडाचा तवा आहे लोखंडी, त्याच्यामध्येच बनवते. आजकाल सगळ्याकडे लोखंडाचे तवे भांडे झाले आहेत, त्याच्यामध्येच बनवायचं लोखंडाच्या भांड्यामध्ये. जास्तीत जास्त जेवढं लोखंडाच्या भांड्यातलं खाईल तेवढं आपल्या शरीराला चांगलं असतं आरोग्यासाठी. हे बघा, आता आपला कांदा परतून झाला, लालसर झाला कांदा. मी आता तिखट टाकून घेते. हे काळं तिखट आहे, घरचा माझा काळा मसाला. तुम्ही कमी जास्त तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर चवीपुरतं मीठ पण टाकून घेते. आणि कसं आहे, तिखट जे बी तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्याकडे हे तिखट आहे, मी टाकलो साठवणीतला मसाला. तुमच्याकडे जे बी आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. कसं काळ्या तिखटामुळं जरा भाजीला चांगली चव येते खमंग. आपले भरपूर सारे मसाले असतात हे काळ्या मसाल्यामध्ये, त्याच्यामुळं ना खायला अगदी भारी लागतं, एकच नंबर. हे बघा, असं चांगलं परतून घ्यायचं, मीठ मिरची आपलं कांदा. आता परतून झालाय, आपण अंडे टाकूया मध्ये फोडून. मी आता हे 4 माणसाच्या हिशोबानं करते भाजी. तुम्ही तुमच्या तुमच्या माणसाच्या हिशोबानं कांदे पण घेऊ शकता, हे अंडे पण असं टाकून घेऊ शकता.
आणि कसं आहे, कांदे पण 6 मोठ्या साईजचे कापून घेतले मी. कांदे तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने कमी जास्ती करू शकता. हे बघा असं होते, चांगलं परतायचं ह्याला, कच्चापणा जाईपर्यंत पूर्ण परतून घ्यायचं. तसं कच्चापणा राहिलं ना चवीला चांगलं पण नाही लागत. मस्त चांगलं परतायचं ह्याला, आलटून पलटून आलटून पलटून खालीवर खालीवर करून घ्यायचं. एक जीव करायचं ह्याला. बनवून तयार आहे. आता गॅस बंद करते मी आणि याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा मस्त असं एकच नंबर लागते खायला, भारी. पुढे हे बघा आता मी दुपारचं जेवायला वाढून घेते. या जेवायला जेवण करू आपलं मस्तपैकी. हे बघा भाकर, ज्वारीची भाकर आहे. ही आपली बुर्जी अंड्याची, बघू शकता तुम्ही कशी झाल्या, मस्त एकच नंबर झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. हे बघा कोशिंबीर पण वाढून घेते सोबत. आणि कसं आमच्या चाऊला भरपूर आवडतंय. चाऊ म्हणजेच माझी नात आहे, माझ्या मुलीची मुलगी, तिला खूप आवडतं हे अंड्याची बुर्जी भाकर खायला. लोखंडी तव्यातलं तिला जेवढं लोखंडाच्या भांड्यातलं करल तेवढं जेवण तिला चांगलं लागतंय खायला. आणि काळं खरपूस भाजून मागते ती बी, आणि तांबडं लालसर असं नको वाटतंय तिला. जितकी चांगली भारी दिसल तेवढं नजरात तिला एक नंबर वाटतंय खाण्यासाठी. असं तिचं जेवणाचं हे बेत आहे आजचा. करा करा म्हणल्यानं रविवारचं आज मी केलंय.
मला पण वाटायला लागलं.
आणि हे सोबतच आपल्या मिरचीचं लोणचं आहे. चला तर मग जेवण करू आपण दुपारचं. चला. हे बघा बघू शकता तुम्ही, आम्ही बाहेर गेलो होतो सहज असं गेलं म्हणताना तिथं ओळखीचे भेटले, मग त्यांनी ते आंबे काढत होते. हे बघा एक एक आंबा कसा आहे.
झालं जा. अरे वा, भरपूर आणले की बक्कळ सारं आणले. काय काय आणले? चिक्कू आणले, हे काय पाणीपुरी आणले. हे का आंबे केशर आहेत का काय? केशर आहेत आंबे, मस्त आहेत, चांगले आहेत केशर आंबे, मोठे मोठे पण आहेत ते. हे मागच्या वेळेस चाऊच्या पप्पानी स्ट्रॉबेरी आणली होती भरपूर सारी, मग ते स्ट्रॉबेरी घालून ठेवलेलं गेलंच नाही, कलर लाल झालेला तसंच कलर राहिली. मस्त. कुठं तरी असंच उगाच सहज जावं म्हणून फिरायला गेलो होतो, मग तिथं ओळखीचे होते ते घेऊन जावं म्हणून असं आंबे दिले. हे बघा, आता पाडायला आले ती, हे 4 दिवसात पिकू शकते ते आंबे, मस्त आहेत मऊ, 4 दिवसातच पिकतात, जास्त दिवस लागणार नाही आंब्याला. भरपूर असे आंबे आहेत. आणि ही चिक्कू पण दिले, तर तिथं बसून खाऊन खाऊन परत घेऊन आलो हे एवढे चिक्कू. आणि काकडी, काकडी पण दिलेत. मस्त एकच नंबर आहे काकडी. आपल्या गावाकडची जशी काकडी भेटते तशी काकडी आहे. अशी काकडी शक्यतो इकडे भेटत नाही, पण भेटली आहे. चांगली आहे काकडीसुद्धा, मस्त एक नंबर. आणि आता एवढा सगळा झालं का, आता पाणीपुरी पण घेऊन आलो येताना. पाणीपुरीला ही आंबट गोड चटणी, हे हिरवी पुदिन्याची चटणी, हे आपलं मसाला, हे सगळं दिले, चांगलं मिक्स करून दिले. पण घरी मुलं होते ना, म्हणून त्या मुलासाठी आणले 4 प्लेट. एक नंबर असं आपलं बाजार उगाच सहज जावं म्हणून फिरत फिरत गेलं तर एवढं असं आणलंय. दिल्यावर आता नका तर कशाला म्हणायचं, भिड्यानं दिलं म्हणून त्यांना मग नगं म्हणल्यावर काय वाटतंय, किती माजुरी ती नगं असं म्हणतात वाटते. मग त्याच्यामुळं नगं पण म्हणलं नाही. चला तर म्हणून दिले. आता 4 दिवसात लई झालं तर जास्तीत जास्त 4च दिवसात पिकतात ही. 4 ते 5 दिवस लई झाले. त्यांनी म्हणलं मग भरपूर एक 8 ते 10 दिवस ठेवा म्हणून, पण 8-10 दिवस काय लागणार नाहीत मला वाटतंय. हे लवकरच पिकतील. आता सध्याच्याला तर असं हात लावलं की थोडंसं नरम दिसल्यासारखं दिसते ती, म्हणून म्हणते मी लवकर पिकणार आहे ते. मस्त असं आपले कैरी, चिक्कू, पाणीपुरी आणि काकडी.
अगं हे तू खाणार आहेस?
तू खाणार नाहीस का?
खाणार.
आवडते का नाही तुला?
आवडते. आवडते.
खातो का?
हा, दे प्लेट वाढून.
प्लेट वाढू? प्लेट आणते, थांब मी. हां,
तो दुखायला लागले.
दुःखच काय हॅलो तर हात दुखले. बरं थांब, मी प्लेट आणते. हां बरं.